नमस्कार मंडळी, मी सुभाष बटुळे, Prabhuswami TV YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. तर मंडळींनो, मित्रांनो, या ठिकाणी आपण या ठिकाणी शेवगाव तालुक्यामध्ये प्रथमच या ठिकाणी एक शेतकऱ्यांच्या हितासाठी उद्योग चालू केलेला आहे की जेणेकरून शेतकऱ्याला शेतीच्या संदर्भामध्ये कंपाऊंडसाठी, शेतीच्या बांधासाठी, कंपाऊंडसाठी, शेततळ्यासाठी किंवा कुक्कुटपालन किंवा इतर प्लॉटिंगसाठी, संरक्षण भिंतीसाठी वेगवेगळ्या प्रमाणामध्ये आपण शेवगाव तालुक्यामध्ये श्री प्रभुस्वामी एंटरप्राइजेस जाळी कारखाना या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर या कारखान्यामध्ये उत्पादन केलेला जो माल आहे ते म्हणजे 1 इंच तर 3-4 इंचापर्यंत आणि 5 फुटापासून तर 9 फुटापर्यंत आपण या ठिकाणी जाळी बनवतो. जशी ग्राहकाला आवश्यक असेल त्या प्रमाणामध्ये आपण होलसेल दरामध्ये जाळी या ठिकाणी बनवून देतो की जेणेकरून इतर दुकानदारापेक्षा ते स्वस्त बसतात आणि योग्य प्रमाणामध्ये त्या किफायतशीरसुद्धा आहेत. तर मागच्या वर्षीचा अंदाज आपण पाहिला, कुठल्याही प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या दुकानामध्ये शेतकऱ्यांची या ठिकाणी काय झालेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये बेसुमार लूट झालेली आहे. 80 ते 85 रुपये दराने आपल्याला जाळी विकत घ्यावी लागलेली आहे. आणि हा विचार पाहून आम्ही काय केलं, आपले जे मित्र, आमचे मित्र जे आहेत आपल्या प्रभू आडगावचे सरपंच श्री ज्ञानदेव घोडेराव यांनी हा विचार ऐकला आणि सांगितलं की आपण जर शेतीच्या कामासाठी, शेतकऱ्यासाठी आपण जर हा उद्योग जर चालू केला तर आपल्यालाही 2 रुपये मिळतील आणि शेतकऱ्यांचासुद्धा या ठिकाणी काय होऊ शकेल, फायदा होऊ शकेल. तर त्यांनी ही गोष्ट मनावरती घेऊन शेवगाव या ठिकाणी गेवराई शेवगाव जो रोड आहे तर त्या ठिकाणी शिवशक्ती मशिनरी स्टोअरच्या समोर शेवगावला या ठिकाणी तारीचा कारखाना या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि तो कारखाना, त्या कारखान्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जाळी या ठिकाणी बनत आहे. कच्चा माल ते या ठिकाणी लांबून आयात करतात आणि आपल्याला पक्का तयार करून स्वस्त दरामध्ये इतर लोकांपेक्षा चांगल्या प्रमाणामध्ये तो आपल्याला मिळू शकतो. तर त्या जाळीचं सेलसुद्धा या ठिकाणी आता सुरू केलेलं आहे. आपल्या गेवराई शेवगाव रोडवरती बटुळेचं जे दुकान आहे वेदांत फर्निचर्स, त्या फर्निचर दुकानाच्या समोर या ठिकाणी आपला प्रभुस्वामी एंटरप्राइजेस जाळी कारखान्याचा गाळा आहे. त्या गाळ्यामध्ये आपल्याला हवी ते प्रमाणामध्ये जाळी मिळू शकेल. 1 इंची, 2 इंची, 3 इंची, 4 इंची उंचीला जर आपल्याला पाहायचं असेल तर 3 फुटापासून 4 फूट, 5 फूट, 6 फूट, 7 फूट, 8 फूट, 9 फूट अशा पद्धतीमध्ये आपल्याला हवी तशी या ठिकाणी जाळी तयार करून मिळेल. तर माझी एक विनंती आहे की सर्व शेवगाव तालुक्यामधील जे काही शेतकरी बांधव आहेत त्या शेतकरी बांधवांनी होलसेल दरामध्ये या ठिकाणी जाळी आपल्याला मिळेल ही आम्ही ग्वाही देतो. इतर दुकानदारापेक्षा किंवा इतर कंपनीपेक्षा आम्ही तुम्हाला निश्चितच तुमच्या 2 रुपये या ठिकाणी फायदा करू आणि तुमचा जर फायदा होत असेल तर आमचाही फायदा तुमच्यामुळे होऊ शकतो. आम्हालाही मेहनतीचा पैसा पाहिजे फक्त, बाकी काही नको. जास्त प्रमाणामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. तर एवढंच आहे. तर आपण या ठिकाणी प्रभुस्वामी एंटरप्राइजेस जाळी कारखाना शेवगाव या शाखेला भेट द्या आणि आपल्या शेतीच्या संदर्भामध्ये जाळीसाठी, शेतीच्या संदर्भामध्ये प्लॉटिंगसाठी, कंपाऊंडसाठी, कुक्कुटपालनासाठी, कांदा चाळीसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या कारणासाठी, ज्या कारणासाठी तुम्हाला जाळी लागत असेल त्या कारणासाठी आम्ही तुम्हाला देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. तुम्ही सांगताल त्या पद्धतीनं बनवूनसुद्धा देऊ आणि मात्र या ठिकाणी होलसेल दरामध्ये सुद्धा तुम्हाला हा माल या ठिकाणी मिळू शकते. तर या ठिकाणी पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो. सगळ्यांना मनपूर्वक सर्वांना एकदा पुन्हा मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानतो आणि अशाच पद्धतीचं या ठिकाणी संपर्क ठेवा. ताबडतोब लवकरात लवकर प्रभुस्वामी एंटरप्राइजेसला भेट द्या आणि आपल्या जाळी कारखान्यावरून आपल्याला हवा तेवढा हवा त्या वेळेमध्ये स्वस्त आणि मस्त दरामध्ये या ठिकाणी हा माल घेऊन जा. धन्यवाद. जय हरी, जय प्रभुस्वामी, जय भगवान बाबा, जय बाबा भाऊ, जय शिवराय.